Welcome to R K vlogs. मित्रांनो, आता मी औरंगाबादमधील पितळखोरा ही लेणी आता एक्सप्लोअर करणार आहे. चला तर मग, प्रवास चालू झाला आमचा. सर, इथून किती डिस्टन्स आहे लेणी? किती वेळ लागेल?
दहा मिनिटं, जास्तीत जास्त दहा मिनिटं.
दहा मिनिटामध्ये आम्ही पोहोचू. माझ्यासोबत आहे बच्चे कंपनी. नाव सांग तुझं.
परी.
कितवीला आहेस?
दुसरीला.
तुझं नाव सांग.
गाथा.
कितवीला आहेस?
आयुश्री थर्ड.
कसं वाटतं आता? पहिल्यांदा आलात का तुम्ही लेणीला?
हो.
काय वाटतं, एक्साइटमेंट आहे की नाही तुम्हाला?
गवताळा अभयारण्य. पावसामध्ये ही लेणी पूर्णपणे बंद असते. इकडे पाऊस तुफान असतो आणि ओढे फार आहेत. तुम्हाला आता दिसणार नाही, पण इथे इथे आपण जिथे उभे आहोत ना, तिथून ह्या लेणीची वैशिष्ट्य चालू होतात. ही सातमाळ पर्वतरांग आहे आणि ही आद्य लेणीपैकी पहिली लेणी आहे. महाराष्ट्रात लेण्यांची परंपरा जी चालू झाली ती पहिली लेणी, लेणीचं खोदकाम जे आहे ते इथून सुरू झालं. इथून एक बेडसे आहे आणि भाजी आहे, ती लोणावळा परिसरामध्ये आहेत. अशा तीन लेण्या आद्य लेण्या मानल्या जातात. त्यांचा कार्यकाळ इसवी सन पूर्व दोनशे पन्नास म्हणजे तिसऱ्या शतकात ह्या लेणीचं खोदकाम सुरू झालं. अं, समोर तुम्हाला बघायला मिळालं असतं, पण आता दाट झाडी असल्यामुळे तुम्हाला इथून बघायला मिळणार नाही. हा जो डोंगर आहे, लेणी इथे खाली आहे, त्या डोंगराचं पाणी डायरेक्ट खाली जाऊ नये म्हणून अं, हा जसा पॅसेज केलाय पाण्यासाठी, तो पॅसेज तेवीसशे वर्षांपूर्वी केलेला इथे तुम्हाला दिसतो.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता
असा राऊंड राऊंड करत आम्ही आता लोक खाली जाणार आहोत लेणीच्या परिसरात. इथून दिसतंय लेणी.
वापर करता यावा म्हणून या पाण्याच्या खोबण्या, या दगडात ह्या इथे खोबण्या तयार केल्यात. त्याच्यानंतर इथे प्रॉपर पिलर, लाकडाचे पिलर टाकून त्याच्यावर प्रॉपर बांधकाम करून इथलं पाणी अडवलं जायचं आणि ते पाणी प्रॉपर मॅनेजमेंटनुसार ते लेणीमध्ये वळवलं जायचं.
अडवलं जायचं.
हे नॅचरल नाही, हे मानव निर्मित आहे. आणि
पंचशिलेने पवित्र बनलंय जीवन माझं पुर. पंचशिलेने पवित्र बनलंय जीवन माझं पुर. बुद्ध विहारावाणी गबाई नटलंय माझं खरं. बुद्ध विहारावाणी गबाई नटलंय माझं खरं. हा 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 हा. त्या नागपुरी दसऱ्याला छप्पन साली ह्या माझ्या घराला खरी नवकळा आली. त्या नागपुरी दसऱ्याला छप्पन साली या माझ्या घराला खरी नवकळा आली.
कारण ह्याला भीम सखा हो माझा करुणेश्वर, करुणेश्वर. कारण ह्याला भीम सखा हो माझा करुणेश्वर. बुद्ध विहारा वाणी ग बाई नटलय माझं घर. बुद्ध विहारा वाणी ग बाई.
आणि इथे माहिती दिली आहे पितळखोरा केव्सबद्दल. तिन्ही भाषामध्ये दिली आहे. मराठी आहे इथे, हिंदी आहे इथे आणि इंग्लिश आहे इथे. आणि हा इथे ब्रिज आहे आणि हा ही लेणी. आणि पावसातून किती पाणी वाहत असेल बघू शकता. आता थोडंसं पाणी आहे, कमीच आहे थोडं. म्हणजे व्हॅलीच्या मध्ये एक लेणी, म्हणजे डोंगराच्या मध्ये कोरलेली ही पहिली लेणी आहे.
व्यापारी मार्गावर आहे. तुम्हाला माहिती आहे खाली काय पैठण आहे? तुम्ही ऐकलंय पैठण? पैठणला काय फेमस आहे? हा, पैठणी साडी, बरोबर आहे.
साडी.
पैठणला काय फेमस आहे? पैठणी साडी. इथून जवळपास नाशिकमध्ये येवला आहे, बरोबर ना? इथून खाली पैठण आहे. पैठण हे सातवाहन राजांचं प्रमुख ठिकाण, त्यांची राजधानी होती. काय होती? पैठण. आणि इथून रोममध्ये आपण साड्यांचा सगळा जो काय माल होता त्या काळामध्ये, साड्या आत्ता डेव्हलप झाल्या नाही, साड्या तेव्हापासून डेव्हलप झाल्या आहेत, फक्त त्यांचं स्ट्रक्चर थोडंसं वेगळं असेल, तितकं लक्षात. वर फक्त आणि फक्त बुद्धांना एक आदर्श व्यक्ती म्हणजे असा एक विशिष्ट महत्व होतं. पण जेव्हा बुद्धांचं रूप मिळालं, विकसित झालं, डेव्हलप झालं, त्यानंतर तो एक प्रांत हळूहळू कमी झाला आणि बुद्धांना पूजनाची जी काही परंपरा चालू झाली ती आज तागायत आपण तशीच चालू ठेवली. ही लेणी स्थविरवादी पण आहे आणि ही लेणी महायानपंथीय पण आहे, ते तुम्हाला मी सांगतो. आता तुम्ही जो काय बघताय तो इथे समोर स्तूप आहे. आता हा स्तूप असा नव्हता, हा स्तूप परिपूर्ण होता. स्तूपामध्ये बरेचसे प्रकार आहेत. खाली जोतं असतं, नंतर वेदिका पट्टी असते, मेदी असते, नंतर वरती अंड असतं, नंतर वरती छत्रावली असते. असे बरेचसे प्रकार आहेत. ते तुम्हाला नंतर कुठल्या तरी एखाद्या खालच्या स्तूपामध्ये बघायला मिळतील किंवा तुम्हाला मोबाईलमध्ये पण दाखवू शकतो आम्ही नंतर. या वास्तूमध्ये स्वागत आहे. आपण ज्या ठिकाणी बसलोय ही सातमाळ पर्वतरांग आहे आणि सातमाळ पर्वतरांगेच्या आपण एका घळईमध्ये बसलोय. ही लेणी सगळ्यात खालच्या बाजूला आहे. सगळ्या लेण्या जर तुम्ही बघायला गेलात तर डोंगराच्या वरती असतात. औरंगाबादमध्ये असे काही स्ट्रक्चर्स आहेत. स्वागत ह्यासाठी आहे तुमच्या लोकांचं की तुम्ही अतिशय पावन असलेल्या भूमीत इथे तुम्ही आलेला आहात आणि महाराष्ट्रातल्या आठ लेणीपैकी त्याच्यामध्ये पितळखोराचं नाव पहिलं येतं, नंतर बेडसे लेणीचं नाव येतं आणि त्यानंतर भाजी लेणीचं नाव येतं. ह्या दोन्हीही मावळ प्रांतामध्ये आहेत, म्हणजे लोणावळ्याच्या आजूबाजूला आहेत. ह्या तिन्ही लेण्या समकालीन आहेत. कशा आहेत? समकालीन. इसवी सन पूर्वीच्या तिसऱ्या शतकामध्ये, म्हणजे दोनशे पन्नास हा त्यांचा साधारण कार्यकाळ तुम्हाला जातो.
स्ट्रक्चर आहे. भारतीय शिल्पकलेत आणि भारतीय चित्रकलेचा आरंभीचा काळ म्हणून ह्या लेणीला जग जगात प्रसिद्धी आहे. इथले जे स्तूप आहेत, आता हा स्तूप अर्धवट राहिला आहे किंवा हा स्तूप जवळपास व्हॅनिश होण्याच्या मार्गावर झालाय. तुमच्यासमोर फक्त आता वेदिका पट्टी आणि थोडा मेदीचा भाग भाग दिसतोय, हे तुम्हाला नंतर सांगतो. आता तुम्ही ज्या वास्तूसमोर बसला, तुम्हाला माहित आहे ही वास्तू स्तूप स्तूप कशाचं प्रतीक आहे हे कोणाला माहित आहे का? किंवा लेणी ही संकल्पना काय कोणाला माहित आहे का? खरं सांगा मला, त्याशिवाय तुम्हाला स्तूप आणि बाकीच्या गोष्टी कळणार नाहीये. लेण्यांची उत्पत्ती का झाली, स्तूप कसे निर्माण झाले याच्यावर कोणाला माहित आहे का? मोठं पुस्तक लिहिलं आहे, इतिहास तज्ज्ञ होते, पाच वर्षापूर्वी निवडले. त्यांचं असं एक मत आहे की भारतातला जेवढा काही कच्चा माल आहे तो परदेशात विकण्याचं कसं बौद्ध भिक्खूंनी डेव्हलप केलं. कोणी डेव्हलप केलं? बौद्ध भिक्खूंनी डेव्हलप केलं. आणि आज आपण त्या लेण्यांच्या मार्फत ग्रीक, रोमन, इजिप्त, अगदी जे परकीय देश आहेत, इराण, इराक, पर्शिया वगैरे, तुर्कस्थान वगैरे, ह्या देशामध्ये आपण त्या काळामध्ये व्यापार केला. कधी? त्या काळामध्ये. आपण आत्ता म्हणतो की आपल्याकडे दळणवळणाची फार साधनं आहेत आणि आत्ता आपण व्यापार करतो विमानामार्गे, जहाजामार्गे, पण तसं नाही आहे. जहाजं आपण तेव्हा डेव्हलप केली होती इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून, आणि आपण तेव्हा यांच्याशी व्यापार करायचो ह्या सगळ्या देशांशी. थोडक्यात काय तर आपला फक्त धम्म आणि धम्म प्रचार आणि प्रसार नाही झाला तर भारतातला जो काही व्यापार होता तो सगळ्याच्या सगळा व्यापार हा बौद्ध भिक्खूंनी चालू केला. कोणाच्या लक्षामध्ये आहे का की आपल्या देशात किंवा आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा आपण शिकलो असेल की भारतात सोन्याचा धूर निघायचा? ऐकलंय कोणी? सोन्याचा धूर निघायचा तो कोणता काळ होता कोणाला माहित आहे? बुद्धांना जेव्हा ज्ञान प्राप्त झालं, आता ऐका तुम्ही फक्त, नंतर तुम्हाला सांगतो. बुद्धांना जेव्हा ज्ञान प्राप्त झालं तेव्हा बुद्धांनी सात आठवडे एकाच ठिकाणी पुन्हा तप केले. हे कोणाला माहित आहे की नाही? माहित आहे? Very good. ज्ञान प्राप्त झालं आणि सात आठवडे बुद्ध एका ठिकाणावरून हलले नाही. त्याचं कारण होतं की त्यांना अजून ध्यानमग्न व्हायचं होतं विशिष्ट भागामध्ये, विशिष्ट प्रकारामध्ये, म्हणून ते ध्यानमग्न झाले. आणि अचानक सहाव्या आठवड्यामध्ये, सातवा आठवडा व्हायचा शिल्लक होता, सेकंड लास्ट आठवडा म्हणजे सहावा आठवडा, सहाव्या आठवड्यामध्ये बुद्ध विमुक्त अवस्थेत ध्यानमग्न होते. कशामध्ये होते? विमुक्त अवस्थेत. विमुक्त अवस्था म्हणजे काय? अगदी मुक्त अवस्था, पूर्णपणे मुक्त अवस्था. त्याच्यामध्ये ध्यानमग्न होते आणि अचानक बाहेर जोराचा पाऊस आला. तुम्हाला माहित आहे, <laughs> तुम्हाला माहित आहे, अचानक जोराचा पाऊस आला. एवढा पाऊस आला, सोसाट्याचा पाऊस, फार वारा, विजांचा गडगडाट, ढगांचा कडकडाट जो काय असतो तो सगळा चालू झाला. आणि बुद्ध तरीही त्या अवस्थेत त्यांची जी काय समाधी होती, ध्यान समाधी, ती अजिबात तुटलेली नव्हती. हे पाहून सापांच्या प्रजातीमध्ये जो काय मोठा एक शेषनाग होता त्याला मुचलिंद असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मुचलिंद नाग. हे विनय पिटकाच्या एका अध्यायामध्ये त्याचा पूर्णपणे उल्लेख आहे. त्या नागाचं नाव मुचलिंद नाव आहे आणि पाली भाषेत, पाली साहित्यामध्ये, विनय पिटकामध्ये ह्याचा रेफरन्स तुम्हाला आढळेल. तुम्ही विनय पिटक कधीतरी वाचून बघा. हा जो काय मुचलिंद नाग होता, जेव्हा बुद्ध ध्यानाला बसले होते आणि फार मोठा पाऊस आला तरीही बुद्धांची ध्यान साधना तुटली नाही, म्हणून तो काय म्हणाला की कोणीतरी मोठा साधू ज्याला ज्ञान प्राप्त झालंय तो ह्याही अवस्थेत त्या ध्यानामध्ये बसलाय, मग तो खरं धम्माचं रक्षण करतो, तो खरा अहिंसक आहे. आणि त्याने बुद्धांच्या चेहऱ्यावर अतिशय करुणेचे भाव पाहिले. कसले भाव पाहिले? करुणेचे भाव. ते सगळेच्या सगळे भाव अख्ख्या मानव जातीच्या आणि पूर्ण सजीवांच्या प्रती होते. म्हणून त्यानं काय केलं, त्यानं सात वेळा बुद्धांना प्रदक्षिणा घातली आणि त्याने बुद्धांच्या पाची बाजूला आपल्या फण्यानं झाकून ठेवलं, जेणेकरून पावसाचा, वाऱ्याचा आणि विजांचा एकही कुठल्याही प्रकारे त्यांना इजा होता कामा नये. म्हणून त्याने ते आपलं जे काही फणे होते ते पाचीच्या पाची फणे त्याने बुद्धांवरती असे पांघरून घेतले. बऱ्याच काळानंतर जेव्हा पाऊस थांबला तेव्हा बुद्धांनी ध्यान साधनेतून डोळे उघडले आणि त्यांच्या समोर तो मुचलिंद नावाचा नाग समोर होता. बुद्धांनी त्याच्याकडे बघून त्याला इतकंच म्हणालं की जो व्यक्ती किंवा जो प्राणी याही कंडिशनमध्ये अहिंसक आहे आणि अतिशय धर्मनिष्ठ आहे तोच खरा मुनी, म्हणून आजपासून तू मोठा मुनी आहेस, असं त्यांनी त्याला सांगितलं. कोणाला? मुचलिंद नागाला. आणि त्या मुचलिंद नागाचं प्रतीक म्हणून एकमेव चित्रण तुम्हाला फक्त एवढ्याच लेण्यावर बघायला मिळेल, तुम्हाला अजून तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. हे अजिंठामध्ये पण नाही किंवा हे कोणत्याही शिल्पामध्ये पण नाही, हे तुम्हाला फक्त पितळखोऱ्याला बघायला मिळेल. विनय पिटकाच्या एका अध्यायामध्ये याचा रेफरन्स आहे. पाली भाषेतलं विनय पिटक जर तुम्ही मूळ विनय पिटक वाचलं तर मुचलिंद नागाचा उल्लेख तुम्हाला वाचायला मिळेल. तो ते जे जातक आहे ते जातक तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. समजतंय? Thank you. चला या पुढे. इथे तुम्हाला इथे तुम्हाला अजून एक स्त्री दिसते, बरोबर आहे? ही स्त्री आहे, इथे पण एक स्त्री आहे जवळपास, पण हे तुम्हाला चित्रण काय प्रॉपर दिसणार नाही. पण ही स्त्री आहे, ही एखाद्या राजघराण्यातली स्त्री असू शकते. तिच्या स्ट्रक्चरवरनं तिचा चेहरा, तिचा नाक, तिच्या डोक्यावर अशी एक विशिष्ट सजावट आहे, बरोबर ना? आता तिच्या बसण्याचा आकार वगैरे आपल्याला काही दिसत नाहीये, पण ही राजघराण्यातली एखादी स्त्री असावी असा त्याचा अर्थ.
एक असं खांब दिलेले आहे, खांब रोवायला इथे खड्डे केलेले आहेत, बरोबर. त्यानंतर मोठ्या मोठ्या पायऱ्या दाखवलेल्या आहेत. जसं आता आपण जे मूवीजमध्ये बघतो, चित्रपटांमध्ये बघतो की मोठे मोठे राजवाडे महाल दाखवतात, बरोबर.
बाहुबली.
बाहुबली असेल, आपण जे बघितलंय ते ॲनिमेशनद्वारे जे दाखवलंय, तर तशा प्रकारे इथे किती मोठी राजवट होती आणि त्या राजवटीने या बौद्ध धर्माला किती दान दिलं आणि बौद्ध धर्मामध्ये या लेणीचं किती जास्त महत्त्व आहे हे आपल्याला इथले जे शिल्प आहे ते ज्या भव्यतेने दाखवले त्यावरून आपल्याला समजतं. मग आता जिथे मध्ये आपण जे दोन खड्डे बघितले, बरोबर, मग तो जो मंडप आहे तो असा पुढे असेल, बरोबर, आणि पुढे तो मंडप येण्यासाठी मग त्याला आधार पाहिजे, मग त्यासाठी मग पुढे अजून त्यांनी असे काही खड्डे केले जेणेकरून इथे जे बुद्ध भिक्षू असतील, जे श्रामणेर असतील, जे इथे येत असतील त्यांना पुरेसं एक उन्हाळ्यामध्ये शॅडो म्हणजे आपण म्हणतो सावली मिळावी, त्यासाठी अनेक सारे इथे असे प्रयोजन केलेले होते.
सावली सावली.
त्यानंतर आपण जर वरती बघितलं तर इथे तुम्हाला काही अवशेष दिसतात लेण्यांचे, दिसतात हे बघा.
हम्म.
म्हणजे ही लेणी किती मोठी आहे याचा आपण किती भव्य आहे याचा आपण काम पण आहे.
ही अगदी त्या डोंगरावर. हा, नंतर इथे त्याचं त्याने इथे कमरेवर हात ठेवलाय, बरोबर आहे. एक त्याचा हात तुटलं, पण I think त्याच्या हातामध्ये धनुष्य दिसतंय मला इथे, बरोबर आहे. हे तुम्ही धनुष्य बघू शकता. हा, आणि त्याचे पाय निमुळते होत गेले. नेहमी असं म्हणतो, काय म्हणतो आपण, नागवंशी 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 म्हणतो आपण. नागपंचमी साजरी करतो, नाग म्हणतात.
नाग नाग म्हणतात
काही अजूनही नाग लोकांची अशी नाग लोकांची भूमी म्हटलं जातं किंवा सिद्धनाग हकनाग असे आपण काही लोक काही काळापूर्वी आडनावं लावायची.
नाग लोकांची भूमी. नाग
सांगितलं पाहिजे सर, बरोबर आहे, एक्झॅक्टली त्यांनी सांगितलं पाहिजे.
त्याच्यासाठी आपण ही कार्यशाळा का आयोजित करतो की हा इतिहास
कार्यशाळा आयोजित करण्याचा सर हा एकमेव असाच उद्देश आहे.
सगळ्यांना इतिहास समजावा म्हणून.
तर हे नागवंशीय स्ट्रक्चर आहे, त्या नागांच्या फण्यामधून असं पाणी बाहेर निघायचं, म्हणजे हा देखावा पण आहे आणि नागवंशी.
आणि खाली जे प्रवेशद्वार आहे तिथे दोन द्वारपाल पण ठेवले, ज्यांना आपण यक्ष म्हणतो. म्हणजे ही जी कन्सेप्ट आहे, बॉडीगार्ड आपण म्हणतो किंवा जे सिक्युरिटी गार्ड म्हणतो, ही जी कन्सेप्ट आहे ती कुठून आलेली आहे? बौद्ध लेण्यांमधून आलेली आहे, बरोबर. मग तिथे आपण एक एंट्री जो मार्ग बघितला, प्रवेशद्वार, तिथून आपण पायऱ्या चढून वरती आलो आणि म्हणजे कसं बघित त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्या घरी पण आपण जसं पहिल्या मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्या बनवतो, बरोबर. त्यानंतर एक मार्ग असतो, तशा प्रकारे त्यांनी दाखवलंय. आणि इथे वरती आल्यावर जे बुद्ध भिक्षू आहेत त्यांच्यासाठी इथे शून्यागार निवासगृह जे आहे ते बनवलेले आहे. पण त्यांना बनवताना पण त्यांनी नुसतं बनवलं नाहीये, त्यांनी.